नागपुरातून गडकरींचं ठरलं, लोकसभा निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी सर्वसामान्य उतरले रस्त्यावर. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित भाजपची लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर झाली आहे. यामध्ये राज्यातील दहा जागांवर भाजपकडून उमेदवार घोषित करण्यात आले आहेत. यामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुन्हा एकदा नागपूरमधून उमेदवारी देण्यात आलेली असून सलग तिसऱ्यांदा गडकरी हे नागपूर लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. गडकरी यांना नागपूरच्याच गडाचे तिकीट मिळाले असल्याने त्यांच्या समर्थकांचा जीव भांड्यात पडलेला असून नागपूर भाजपमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. अशातच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूरसह देशभरात केलेले विकासकाम आणि राजकारण विरहित लोककल्याणकारी निर्णयांमुळे त्यांची नागपूर लोकसभा बिनविरोध निवडणुकीत निवड व्हावी या मागणीसाठी सर्वसामान्य नागपूरकर रस्त्यावर उतरलेले आहेत. हातात नागपूर लोकसभा निवडणुकीत नितीन गडकरी बिनविरोध का नाहीत अशा आशयाचे बॅनर घेत नागपुरांनी ही मोहीम राबवलेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाने उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. यात नागपूरचे विद्यमान खासदार तथा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह राज्यातील वीस नेत्यांचा समावेश आहे. काल तेरा मार्च रोजी जाहीर करण्यात आलेल्या या यादीत नितीन गडकरी यांचे नाव येताच नागपूर भाजपमध्ये मोठा उत्साह आणि नवचैतन्य निर्माण झाल्याचं बघायला मिळालं. काल शेकडो भाजप कार्यकर्ते आणि नागपूरकरांनी नितीन गडकरी यांचे नागपूर विमानतळावर वाजत गाजत स्वागत केले. असं असताना नागपुरातून नितीन गडकरींच्या विरोधात कोणाला उमेदवारी मिळेल याबाबत अद्याप कुठलंही नाव पुढे आलेलं नसताना नागपूरकरांनी आपला कौल जाहीर करून टाकल्याचं बघायला मिळतंय. नितीन गडकरींमुळे नागपुरात सध्या अनेक संस्था आल्या, विकासाची मोठी कामं झाली. यासह त्यांनी नाग देशभरात केलेली विकासाची कामं बघता विकासाच्या आड राजकारण कधीही येऊन न दिल्याने त्यांची प्रतिमा देशभर विकासपुरुष अशी झालेली आहे. त्यामुळे राजकारणांपेक्षा विकासाला सर्वस्वी मानणाऱ्या आणि सर्वस्व मानणाऱ्या नितीन गडकरी यांची निवड ही बिनविरोधच व्हायला हवी अशी मागणी नागपूरकरांनी केलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.